सुने, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हा बर.
I love you.
जा की वक्ता तोंडाच्या.
त्या बघ, बोललीस का मराठीत?
ओ, लोक लग्न का करतात हो?
अगं, जिवंतपणे नरकाचं दर्शन व्हावं म्हणून.
कोणाकडे असा मेसेज आहे का की 11 लोकांना फॉरवर्ड केला की घरातील सगळी कामं होतील?
अरे त्याच्या आईला ही कशी. दिदे, आलीस का?
होय, आई वडिलांचं घर म्हणल्यावर येणारच की.
<laughs> बरोबर, जाणार आहेस का वा?
बाबा, मला आत्ताच्या आता प्रॉपर्टीत निम्मी वाटणी पाहिजे.
अगं दिदे, एवढं कशाला म्हणावं घ्या लागल्या, तुझंच घर आहे, एक महिनाभर राहा. आलो मी चिकन घेऊन. हा.
चिकन नाही, मटन घेऊन ये.
बरोबर.
लवकर ये.
राहिलेले 700 रुपये त्याची बी वाट लागणार आज. कशाला आल्या काय माहित.
आम्हा बायकांना सर्वात जास्त रिस्पेक्ट कोणी देत असेल ना, तर ते आमच्या कपाटातील साड्या देतात. कपाट उघडले की सरळ पायावर येऊन पडतात, म्हणून आम्हाला साड्या खूप आवडतात.
होय होय, मी माझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे. पहिली बायको म्हणजे त्याचा मोबाईल, जो सतत त्याच्यासोबतच बसलेला असतो, त्याच्यासोबत वेळ घालवतो, त्याला हवं नको ते बघतो, त्यालाच प्रायोरिटी देतो. माझं काय?
अगं आई, आपण माणूस कसं बनलो?
बाळा, आपण डायरेक्ट माणूस नव्हतो, माकड होतो, मग नंतर माणूस बनलो.
बाबा, आपण खरंच आधी माकड होतो? बाबा, आपण खरंच माकड होतो?
नाही नाही बाळांनो, तुमची आई आधी माकडीन होती, माझा डायरेक्ट माणूस म्हणून जन्म झालाय.
हे जातो ग.
जक मारली तुमच्या सोबत लग्न करून, का आयुष्यात आनंद राहिला नाही माझ्या आता.
अगं बाई, 1 रुपयाची शॅम्पूची पुडी वापरणारा माणूस मी, तो आयुष्यात आल्यापासून 1,500-1,500चं शॅम्पूचा डबा आणतोय आणि कसला आनंद पाहिजे.
बरं, माझा कंडिशनर सप्लाय तेवढा फक्त आणा.
आणि आनंद नाही म्हणत्या.
ऐक ना, माझं लग्न झाल्यावर आहे ना, मी माझ्या नवऱ्याच्या घराला स्वर्ग बनवून टाकते.
आपल्याला साधा वरण भात बनवता येत नाही, चालली स्वर्ग बनवायला. एवढा कॉन्फिडन्स येतो तरी कुठून तुमचा?
नवऱ्याचा सगळा पगार ताब्यात घेऊन त्याचं काय ना ऐकणारे आम्ही बायका 1,500 रुपये घेऊन सरकारचं ऐकणार होय?
एवढ्या उन्हाळ्यात 1000 रुपये डाऊन पेमेंट करून एसी घेतला, आता हप्तेच भरणार नाही. 3 महिन्यांनी दुकानदार येईल आणि एसी काढून नेईल. 1000 रुपये 3 महिने एसीची गारगार हवा खाल्ली ना कसं.
मी जर कमवायला लागली ना तर त्या अंबानीला पण मागे टाकू शकते, पण मेल्यावरती सगळं इथेच राहणार, मग एवढी झंझट कशाला? मी गरीबच ठीक आहे.